Shri Swami Samarth श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खरंच खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव जो आहे तो माझा स्वतःचा आहे, जो की मला गेल्या अठ्ठावीस एप्रिलपासून मला त्या गोष्टीचा त्रास झालेला आहे आणि त्यावरतीच मला निवारण हे प्रदीप दादांच्याच ग्रुपवरून मिळालं. तर आपल्या आजच्या अनुभवाला सुरुवात करण्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजचा आपला खूप छान आणि सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अनुभव माझा असा आहे, माझा ज्वेलरीचा, कपड्यांचा बिझनेस आहे. होलसेलरकडे डायरेक्ट आम्ही ऑर्डर टाकतो आणि तिकडून आमच्या ऑर्डर डायरेक्ट कस्टमरपर्यंत जातात. आता याच्यामध्ये काही ॲप वगैरे आहे असं काहीच नाही आहे. आम्ही ॲप थ्रू कोणताच बिझनेस करत नाही. म्हणजे आम्ही जे काही रिसेलर वगैरे आहेत आम्ही सगळे ते. तर म्हणजे एक प्रकारे मी पण एक रिसेलिंगचंच काम करते. जे काही थोडेफार मिळतात, तीस रुपये म्हणा, चाळीस रुपये म्हणा, पन्नास रुपये म्हणा एका ज्वेलरी मागे. म्हणजे जसं तुम्ही मंगळसूत्र जर ऑर्डर केलं वगैरे वगैरे, तर अशा गोष्टी समथिंग समजून जा आता. तर मी एका माझ्या रिसेलरची ऑर्डर जी की तिच्या कस्टमरची होती, ती ऑर्डर मी अठ्ठावीस एप्रिल रोजी साजिरी क्रिएशन म्हणून एक आहे, तर त्यांच्याकडे मी ती ऑर्डर दिलेली होती आणि ती ऑर्डर मी दिली अठ्ठावीस एप्रिल रोजी दिली. आता मी दी ऑर्डर दिल्यानंतर मी म्हटलं चला आठ ते दहा दिवसांनी आपल्याला ट्रॅकिंग हे मिळून जाईल किंवा आठ ते दहा दिवसामध्ये तर ऑर्डर ही भेटूनच जाते मोस्टली. आणि मी त्याच भरोशावरती बसले. मग मला ज्या वेळेला मला माझ्या रिसेलरचा फोन आला की ताई ऑर्डर अजूनही भेटले नाही आहे, मी म्हटलं ठीक आहे, मी चेक करते. मग मी त्या माझ्या वेंडरला, म्हणजे जे की साजिरी क्रिएशन आहेत, हिच्या असिस्टंटला मी मेसेज केला की मॅडम माझी ऑर्डर अजूनही भेटले नाही आहे. माझ्या रिसेलरने मला आता कॉल केला होता, कारण त्यांच्याकडे लग्न आहे, त्यांना ती ऑर्डर हवी आहे. मग त्या मला बोलल्या की मॅडम तुमची ही ऑर्डर निघाली नाही आहे, अजून दहा दिवस तरी लागतील. मग मी विचारलं, म्हटलं ठीक आहे, काय झालंय मला कळेल का? तर त्या मला म्हटल्या मॅडम ऑर्डर यायला दहा दिवस अशासाठी लेट आहे की माल अजून कमी पडलेला आहे, तर तुम्हाला दहा दिवस थांबावं लागेल. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग मी ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या माझ्या रिसेलरला सांगितल्या. मग रिसेलर म्हटली की नाही नको, एवढे दिवस थांबायला नको, ऑलरेडी उशीर झालेला आहे, आपण त्यांचा रिफंड त्यांना करून देऊया. म्हटलं ठीक आहे. मग मी यातही दोन दिवस मी लेट केलं, म्हणजे दोन दिवसानंतर मी त्या वेंडरला मेसेज केला. तर त्यांना मी सांगितलं, म्हटलं ताई माझा जे रिफंड आहे माझ्या ऑर्डरचा, माझे नऊशे रुपये होते. ऑर्डर कितीची होती? नऊशे रुपयाची होती.
तर अ, मी त्यांना म्हटलं, "माझा रिफंड मला करून द्या." तर अ, मला म्हटल्या, "हो, तीन दिवस तुम्हाला थांबावं लागेल कारण मॅडमचा Google Payचा काही इश्यू झालेला आहे." म्हटलं, "ठीक आहे." मी त्यातही मी चार दिवस जाऊ दिले आणि मी म्हटलं, "मॅडम, आता माझं तर आता तरी मला माझा रिफंड मला द्या. आता चार दिवस झालेले आहे." मग म्हणे, "हो मॅडम, देतो ना." मग असंच करता-करता मी रोज मी रिफंड मागत होते, तरीही ती बया मला रिफंड देत नव्हती. मग आता शेवटी लिमिट संपल्यानंतर माणूस काळजीपोटी, कारण नऊशे रुपये म्हटले म्हणजे आज काही कमी रक्कम नाही आहे. सर्वसाधारण माणसासाठी भरपूर काही आहे. नऊशे रुपयात काय येत नाही, भरपूर काही येतं. मग मी त्यांना म्हटलं, "मॅडम, माझं रिफंड करा. मला रिसेलर कस्टमर सारख्या कॉल करताय, मला धमकी देताय." तर म्हणते, "मी काय करू त्याला? मी कुठून देऊ तुमचा रिफंड?" म्हणजे ही बघा लँग्वेज, की एक प्रकारे आपण त्यांना ऑर्डर देतो आणि तीच लोकं आपल्याला वरतून अशा भाषेमध्ये आपल्याशी संभाषण करतात. त्यावेळेला अगदी म्हणजे समोरचा जो व्यक्ती आहे तो कोणत्या लेव्हलचा विचार करणार आहे हे तुम्हीच म्हणजे गेस करू शकतात. मग झालं असं, माझंही थोडंसं डोकं तापून गेलं या सगळ्या विषयामुळे, कारण ऑलरेडी अठ्ठावीस एप्रिल आणि आता झालेले किती दिवस होते भरपूर, म्हणजे जेमतेम वीस दिवस तर होऊन गेलेले होते. मग मी त्यांना म्हटलं, "मॅडम, काही करा पण माझा रिफंड मला परत करा." मी समंजसपणाने मी त्यांच्याशी बोलत होते. मग त्या दिवशी ती मला म्हणते, "मी मॅडमला सांगते." सांगते, सांगतेमध्ये अजून दोन दिवस तिने घालवले. मग आता माझं मात्र डोकं त्यापेक्षाही तापलेलं होतं. मग मी एकदम म्हणजे तिला म्हटलं, "अगं बाई, तुला कळतं का मी काय बोलते ते? तुझ्या डोक्यात शिरतंय का?" तर मला म्हणते, "तुझ्या डोक्यात शिरतंय का? तुला कळतंय का?" म्हणजे समथिंग अशा प्रकारे ती माझ्याशी अशा लँग्वेजमध्ये ती माझ्याशी बोलली. मग आता ह्या सगळ्याच गोष्टींचं मला खूप म्हणजे खूपच टेन्शन आलेलं होतं. कारण नऊशे रुपयाची रक्कम म्हटली म्हणजे माझ्यासाठी खूप काही आहे. कारण एका ज्वेलरीमागे मिळतात तरी किती? चाळीस रुपये, पन्नास रुपये किंवा तीस रुपये. जशी ज्वेलरी असेल तसे त्याच्यामागे आपल्याला आपली हे लावावी लागते. मी या ज्वेलरीमागे फक्त माझे चाळीस रुपये लावलेले होते. मग आता चाळीस रुपयासाठी नऊशे रुपये कुठं आणि चाळीस रुपये कुठं? मग मी थोडंसं टेन्शनमध्येच आले. मग मी माझ्या मैत्रिणींच्याही मदतीने तिच्या वेबसाईटवर जाऊन, तिच्या पेजवर जाऊन बरंच काही मी तिला हे करण्याचा प्रयत्न केला, पण तिला काहीही फरक पडला नाही. मग आता शेवटी मी म्हटलं, आता सगळं संपलं आहे. आता सगळ्या काही गोष्टी करून झालेल्या आहे. आता इथं फक्त माझे स्वामीच मला तारणार आहे. स्वामींना विनवणी केली आणि त्याच वेळेला मला असं क्लिक झालं, की आपण अ, प्रदीप दादांचा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपवरचे जे ॲडमिन दादा आहे त्यांच्याकडून आपण सेवा घेऊया ह्या प्रश्नावरती आणि मी तसंच केलं. डोकं अगदी शांत ठेवलं. कारण मी नको-नको ते खरंच मी बोललेले होते. मी माझं खोटं सांगत नाही. कारण शेवटी आपला पैसा असून आपल्यालाच जर समोरची व्यक्ती उलटं बोलत असेल, तर ते हे कोणीही सहन करू शकणार नाही.
मग माझंही डोकं त्या दिवशी खरंच खूप तापलेलं होतं. पण मी शांत झाले, स्वामींजवळ बसले आणि स्वामी महाराजांना विनंती केली, मुजरा केला आणि म्हटलं, "महाराज, यातून तुम्हीच मला मार्ग दाखवा." आणि झालं असं की त्यावेळेला मला सुचलं हे. मग मी त्या ग्रुपच्या ॲडमिन दादांना सांगितली ही सगळी गोष्ट. मग दादा मला म्हटले, "ताई, तुम्ही एकावन्न वेळा Ghorkashtodharan stotra म्हणा." म्हटलं, "दादा, मला तर सुतक झालेलं आहे." मग दादा त्यांचा काही रिप्लाय आला नाही. पण मीच माझ्या स्वतःच्या मनाने मी काय केलं, मोबाईलवरती लावून दिलं, महाराजांना विनंती केली आणि सांगितलं की महाराज, अशा-अशासाठी मी हे Ghorkashtodharan stotra मी तुमचं ऐकत आहे. मला यातून मार्ग दिसू द्या. आणि आज म्हणजे मी ती सेवा काल केली आणि आज झालं असं की मी माझ्या दिराला, म्हणजे माझे मावस दीर जे आहे ते त्या लेडीचं म्हणजे माझ्या वेंडरचं जिथं शॉप आहे तिथंच ते राहतात बदलापूरला. मग मी त्यांना कॉल केला, म्हटलं असं-असं झालेलं आहे. तर ते मला म्हटले, "ठीक आहे वहिनी, थांबा तुम्ही थोडा वेळ." मग मी थांबली. मग त्यांनी Instaवरती त्यांची वेबसाईट शोधली आणि तिथून नंबर घेतला. ज्या नंबरवरती मी सारखे मेसेज करून थकलेली होती, त्याच नंबरवरती माझ्या दिराने कॉल केला. त्यांनी तो लगेच कॉल उचलला. मी केला तर त्यांनी तो कॉल उचलला नाही. मग माझ्या दिराचा कॉल उचलला आणि त्यांनी सांगितलं की "मॅडम, माझ्या वहिनीचे असे-असे पैसे तुमच्याकडे आहे, ते देऊन टाका लवकर." म्हणे, "मला असा कॉलच आला नाही." मग माझ्या दिराने मला पुन्हा कॉल केला आणि मला सांगितलं की "वहिनी, ते असं-असं म्हणताय." म्हटलं, "नाही, शक्यच नाही. तुम्ही कॉन्फरन्सवरती मला घ्या, मी बोलते म्हटलं त्या मॅडमशी." मग झालं असं की त्यांनी माझ्या दिराने मला पहिले कॉन्फरन्सवर घेतलं, त्याच्यानंतर तिला घेतलं आणि तिला कॉन्फरन्सवरती घेतल्यानंतर मग मी सगळ्या ज्या काही गोष्टी माझ्या तिच्या असिस्टंटसोबत झालेल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्या आणि म्हटलं, "बघ बाई, माझं आत्ताच्या आत्ता मला माझा रिफंड मला हवा आहे." ती बोलली, "ठीक आहे मॅडम, मी थोड्या वेळात तुमचा रिफंड तुम्हाला करते." आणि दहा मिनिटं होऊन गेले तरी त्या रिफंड देत नव्हत्या. मग माझ्या दिराने परत पुन्हा कॉल केला आणि त्यांना सांगितलं की "मॅडम, त्यांचा रिफंड आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर देऊन टाका." आणि स्वामींच्या कृपेने आणि आपली जे काही Ghorkashtodharan स्तोत्राची जी सेवा होती त्याच्यामुळे आणि माझ्या दिराच्या हेल्पमुळे ते माझे पैसे मला परत मिळाले. खरंच मी आज स्वामींची एवढी एवढी मी म्हणजे स्वामींना एवढी धन्यता मानले की नाही स्वामी, तुम्ही प्रत्येक क्षणाला, प्रत्येक पावलोपावली मला तुमचा अनुभव देत असतात. असेच अनुभव प्रत्येकाला देत राहा. प्रत्येकाच्या अडचणीमध्ये त्यांना धावून जा आणि नक्कीच त्यांना मार्ग सोपे करा त्यांचे. हाचा माझा स्वतःचा अनुभव होता. माझं नाव सौ वैशाली प्रवीण पाटील. हा माझा आजचा अनुभव आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा, न डगमगता करतच राहा. स्वामी नक्कीच आपल्या प्रश्नाला उत्तरही देतात आणि आपले मार्गही मोकळे करतात.
म्हणून आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. आणि घोर कष्टोद्धारण स्तोत्राची सेवा किमान कमीत कमी दिवसातून अकरा वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या प्रश्नांना उत्तर मिळतात की नाही. एकावन्न वेळा केलं तर फारच उत्तम आहे, पण अकरा वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. काही नाही, फक्त दोन मिनिटं लागतात ते म्हणायला. मी तर म्हटलं पण नाही, मी मोबाईलवर लावलं आणि मोबाईलवर लावल्या लावल्या म्हटलं, कारण मला आम्हाला सुतक झालेलं होतं. तर अशीच सेवा महाराजांनी करून घेतली आणि त्याचं लवकरात लवकर फळही मला दिलं. मी स्वामींची खूप खूप ऋणी आहे आज, की स्वामींनी माझं एवढं डोक्यावरचं खूप मोठं टेन्शन कमी केलं. श्री स्वामी समर्थ.